नमस्कार सगळ्यांना. आपण सर्वजण आपल्या आरोग्यासाठी अनेक गोष्टी करत असतो, पण तुम्हाला माहिती आहे का, खजूर हा असा एक नैसर्गिक आहार आहे जो महिलांसाठी अमृतासारखा मानला जातो? होय, दररोज फक्त काही खजूर खाल्ल्याने तुमचं शरीर आतून तरुण, ऊर्जावान आणि निरोगी राहू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महिलांसाठी खजूरचे गुपित फायदे, खजूर खाण्याची योग्य पद्धत आणि काही खास टिप्स ज्या तुम्हाला रोज सुंदर आणि स्वस्थ ठेवतील. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर सुरू करूया. खजूर म्हणजे काय? What are dates? खजूर हे डेट पाम या झाडाचं गोड फळ आहे. मध्यपूर्व देशांमध्ये शेकडो वर्षांपासून याचा उपयोग औषधी आणि ऊर्जादायक पदार्थ म्हणून केला जातो. यामध्ये असतात नैसर्गिक साखर, ग्लुकोज, फ्रुक्टोज, फायबर, पोटॅशियम, लोह, calcium, magnesium, vitamin A, B, K आणि अँटीऑक्सिडंट्स जे शरीराचे पेशी नुकसान होऊ देत नाहीत. यामुळे खजूर हे महिलांसाठी एनर्जी अधिक हेल्थ बूस्टर म्हणून ओळखले जाते. मासिक पाळीमध्ये होणारी कमजोरी दूर करणे. अनेक महिलांना पाळीच्या दिवसांत कमजोरी, थकवा आणि रक्तातील घट येते. खजूरमध्ये लोह आणि फॉलिक ॲसिड भरपूर असल्यामुळे ते रक्तनिर्मिती वाढवतात. रोज तीन ते चार खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढतो, शरीरातील थकवा कमी होतो.